शनिवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पास्ते या गावामध्ये मोफत नेत्ररोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. पास्ते गावचे रहिवासी व भारतीय जनता पार्टीचे नेते जयंत बाबू आव्हाड यांना पास्ते गावातील ग्रामस्थांनी मागणी केली होती की एखादा चांगला उपक्रम तुम्ही पास्ते आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांसाठी राबवावा. तुम्ही संपूर्ण सिन्नर तालुक्यात वेगवेगळे उपक्रम राबवतात, त्याच पद्धतीने पास्ते गावामध्ये सुद्धा एक उपक्रम राबवण्यात यावा अशी अपेक्षा पास्ते व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी व्यक्त केली. त्याचाच एक भाग म्हणून सिन्नर तालुका भाजपा व तुलसी I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पास्ते येथे आज मोफत नेत्ररोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. पास्ते, जामगाव, घोडेवाडी, खापराळे व सरदवाडी या पाच गावातील जवळपास दोनशे सत्याहत्तर लोकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. पास्ते गावचे प्रतिष्ठित नागरिक retire police commissioner D P Awhad साहेब यांचे मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभले. यापुढेही अशाच प्रकारचे विविध समाजोपयोगी उपक्रम आम्ही राबवत राहू असे आश्वासन retire police commissioner D P Awhad साहेब यांनी ग्रामस्थांना दिले. या उपक्रमासाठी तालुकाध्यक्ष बहिरू दळवी व भाजपाचे नेते भाऊसाहेब शिंदे यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रसंगी रामनाथ डावरे, कुऱ्हाडे सर, शरद आव्हाड, मनीषा भालेराव, रामदास घुगे, भाऊलाल घुगे, राजेश घुगे, गोपाळ आव्हाड, सचिन आव्हाड, यमनाथ आव्हाड, मारुती घुगे, शिवाजी आव्हाड, हेमंत आव्हाड, सोमन घुगे, राजाराम काकड, आरती माळी, भाऊराव घुगे, सुवर्णा घुगे, मीरा पवार, मंदा आव्हाड इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे एस एन न्यूज साठी ऋषिकेश घोलप.
आज आमच्या पास्ते गावामध्ये सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने व तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आमच्या गावामध्ये नेत्र तपासणी शिबिर सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे प्रभारी जयंतभाऊ आव्हाड, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, सर्व टीम यांच्या वतीने आज आमच्या गावामध्ये तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आवाहन करतो आणि सर्व भारतीय जनता पार्टी व तुलसी I high hospital Nashik यांचे मी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
सिन्नर तालुक्यामध्ये जेव्हा मी स्वतः टाटा सुमो घेऊन आलो दोन हजार तीनला आमचं हॉस्पिटल सुरू झालं आयुर्वेद सेवा संघानंतर द्वारकेला वैद्यनगरमध्ये, ते बारा बेडचं हॉस्पिटल आता एकशे चाळीस बेडचं झालेलं आहे. त्याची खूप मोठी प्र प्रगती झाली. उत्तर महाराष्ट्रामध्ये हे हॉस्पिटल खूप मोठ्या प्रमाणात आणि दोन हजार पंधरापर्यंत total free of charge service होती, नाही का. तर सगळे लोक तपासणी केल्यानंतर इकडे तिकडं जायला लागले, कोणी यायचं नाही, घाबरायचं नाही. भीमा रामजी आव्हाड हे पहिल्या ग्रस्त असे होते की ते डेअरिंग करून ते आमच्या गाडीमध्ये आले आणि त्यांचं ऑपरेशन झालं, चांगलं दिसायला लागलं. त्यांच्या अनुषंगाने बाकीचे पेशंट हळूहळू यायला लागले. सोमनाथ काकड बाबा ते पेशंट घेऊन यायचे नांदूर शिंगोट्याला. असे बरेचसे लोक आता जुने लोकांचे मला माहिती नाही नावं. आता हे बाबा बसले, यांचे ऑपरेशन केलं, आईचं केलं. नंतर आपले आमचे ते मित्रच आहे आता जो शांताराम आव्हाड त्यांच्या आईला जवळपास वीस वर्षे मी जेव्हा जेव्हा येत राहायचो सिन्नरला, कोनांब्याला जायचो, तिकडच्या पुढच्या गावांना जायचो विजिटला, गावामध्ये जाऊन, तर त्या आजी सुईमध्ये दोरा पण व्हायच्या. वीस वर्षापर्यंत त्यांना कुठलाही प्रॉब्लेम नव्हता. असे या पास्ते गावावर माझं विशेष प्रेम राहिलं.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी आणि तुलसी I hospital यांच्या संयुक्त विद्यमानं आज पास्ते या गावामध्ये हा एक छोटासा उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहोत. आजच्या उपक्रमासाठी सिन्नर तालुक्याचे आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष भैरूअण्णा दळवी, भाऊसाहेब पाटील शिंदे आणि डावरे मामा हे तीन प्रतिष्ठित नागरिक आपल्याला लाभलेले आहे. याच्या व्यतिरिक्त गावचा सरपंच शरद आहे, उपसरपंच मनीषाताई आहे, तंटामुक्तीचा अध्यक्ष गोपाळ आहे, भाऊलाल आहे माजी चेअरमन, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आदिवासी आघाडीच्या आरतीताई माळी आहे, राजेश घुगे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे बांधव भगिनी. तुलसी आय हॉस्पिटलचं डोळे तपासणीचा कारभार मोफत आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं शुल्क त्यासाठी नाही, बरोबर डॉक्टर साहेब? त्यानंतर तुम्हाला जे चष्मे लागतात तुमच्या चष्म्याचा नंबर ते काढून देतील. चष्मा साधारणपणे आपण मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलो तर तीनशे चारशे पाचशे रुपयाला चष्मा आहे, परंतु गरजू लोकांना माझ्या माहितीनुसार आपण
जवळचा चष्मा शंभर रुपयाला देतो, पण.
जवळचा जो चष्मा आहे, वाचायचा चष्मा, तो शंभर रुपयाला देतो. म्हणजे बाजारात जो तीनशे चारशे पाचशेला आहे तो तुलसी आय हॉस्पिटलच्या वतीने शंभर रुपयाला. आणि ज्या ज्या लोकांना मोतीबिंदू सापडेल त्यांची आर्थिक परिस्थिती जर कमजोर असेल, कमकुवत असेल, तर त्या सगळ्या लोकांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत केलं जाणार आहे. ज्यांची ज्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर आहे अशा लोकांचं, ज्यांना परवडत असेल अशा लोकांकडून मला वाटतं माफक माफक दर, अत्यल्प दर, खूप जास्त नाही. बाकीच्या हॉस्पिटलमध्ये हजारो हजारो रुपये घेतात, तशा प्रकारचं तुलसी आय हॉस्पिटलचं नाही. डॉक्टर साहेबांनी आताच बऱ्याच गोष्टी सांगितल्या. सिन्नर तालुक्यात मागच्या वीस वर्षांमध्ये तुलसी आय हॉस्पिटलनी वीस हजार ऑपरेशन केले, वीस हजार, आणि यातले बहुतांश ऑपरेशन हे मोफत आहे. आणि त्यामुळे पास्तं बऱ्याचशा गावांमध्ये आता आपण पुकारलेलं पण आहे, जामगाव असेल, घोडेवाडी, खापराळे या सगळ्या गावांमध्ये, या सगळ्या गावातले ज्यांना ज्यांना डोळ्याचा आजार आहे ते सगळे लोक आज या ठिकाणी त्यांनी या डोळे तपासणीचा लाभ घ्यावा. वयोवृद्ध लोकांना डोळ्यांचा आजार असतोच. या ठिकाणी जमलेले आता हे ऋषी भाऊ हे सगळ्यांना दाखवतील, या ठिकाणी जमलेले बरेचसे वयोवृद्ध आपले लोक आहे, परंतु तरुण आणि लहान मुला मुलींना सुद्धा अनेक वेळा डोळ्यांचे आजार असतात. अशाही मुला मुलींना आपण या ठिकाणी आणावं. आमचे आदिवासी बांधव आरतीताई आणि मनीषाताई तुम्हाला सांगू इच्छितो का, आदिवासी बांधव आपले दलित बांधव जे जे आहेत त्यांना सुद्धा निरोप द्या आणि त्यांना जास्तीत जास्त लोकांना आजच्या या उपक्रमाचा फायदा घ्यायला लावा.